आपल्याकडे एक कासव, त्याची थोडीशी ओढ लागली होती, पण त्याचं आयुष्य निसर्गात असल्यामुळे आपण त्याला नेऊन आपल्याच घरच्या शेततळ्याकडं गावाकडे नेऊन सोडलं. ज्यावेळेस सोडलं त्या टायमाला ते लगेच परत आलं, कारण की त्याला माणसाची ओढ लागली होती. बरं वाटलं, पण नाही म्हणलं निसर्ग ह्याचंच खरं आयुष्य आहे. पुन्हा वापस शेततळ्यामध्ये सोडून दिलं. पण त्या वापस आज आम्ही सगळेजण एक दोन आठवड्यानंतर परत तिकडे गेलो. सगळ्याला म्हणला दाखवावा. गेलो की लगेच बघितला बघितलं लगेच खाली सरकला. थोडासा जेवढा आहे तेवढा दिसला, काय लय मोठा झालेला दिसला नाही, पण दिसला नाही म्हणून आज व्यवस्थित अजून पुन्हा बघत गेलो जवळजवळ. सगळे कुत्रे असे पडत पडत शेततळ्यामध्ये आले. थोडासा दिसला, त्या साईडला मासे पण होते. ह्याचं बरं वाटलं की ह्याने ह्याचं एक्सेप्ट करून घेतलं सगळं तळं वगैरे. म्हणलं धरावा नेऊन नदीत सोडावा, पण ते धरायला काय जवळ येऊ द्या गेला, लगेच खाली चालला. बरं आहे, पण सगळ्या धडपड धडपड करत आम्ही तिथपर्यंत गेलो होतो. पण बरं वाटलं, दिसला ते आपल्याला काहीतरी समाधान वाटलं. ओके, धन्यवाद. काय असलं नवं तर आजच कळून येत राहील.